लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु. आज आपण अमरावती येथील मोची गल्लीमध्ये असलेलं Prabhat talkies area Shri Lahanuji bags house यांच्याकडे आलो आहे आणि यांना समर्थ लहानुजी बाबांचे बरेचसे अनुभव आहेत, तर आज आपण ते घेणार आहोत. भव्य दिव्य असं इथे एक लहानुजी बॅग्स नावाचं दुकान आहे. तर यांना जे काही अनुभव आहे त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले ते सर्व अनुभव आपल्याला घ्यायचे आहेत. तेच ते लहानुजी बॅग्स दुकान आहे. आपल्याला त्यांच्या जीवन प्रवासामध्ये आलेले जे काही समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आहेत ते सर्व त्यांच्याकडून जाणून घ्यायचे आहे. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय. दादा जय गुरु.
जय गुरु.
सर्वात आधी तुम्ही मला तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
माझं नाव मोहन शेषराव कडू.
मूळचे राहणारे कुठले आहे?
माझं गाव सरगसपूर.
हा, सर्कसपूर आहे तुमचं गाव, टोना सर्कसपूर, आर्वी साईडचं.
हां. आले.
तुमचे वडील म्हणजे तिथे राहत होते का आधी?
हो.
अच्छा. तर तुमच्या जीवन प्रवासामध्ये किंवा तुमच्या वडिलाच्या जीवन प्रवासामध्ये जे काही समर्थ लहानुजी बाबांचे अनुभव आले आहेत, प्रत्यक्ष विराजमान आहेत बाबा तुमच्या दुकानामध्ये पहा, तर जे काही अनुभव आले आहेत ते सविस्तर तुम्ही सांगा लहानुजी स्वानुभव या चॅनलला.
हो. हो. लहानुजी महाराज म्हणजे अशी गोष्ट आहे की मला लहानपणापासून लहानुजी महाराजचा प्रसाद
हो हो
गावात होतो तेव्हापासून.
हो.
असं समजा मी.
तुम्हाला सांगताना आता अक्षरशः गैवरून आला आहे, दाटून आले आहे, सावरून
हां हां हां.
दैवात दाटून येते ते आहेत.
घ्या, काही हरकत. हो,
फॅक्च्युअली आहे.
हा साक्षात्कार आहे बाबाजीचा तुमच्या कुटुंबावर.
हो.
तर तुमच्या वडिलासोबत जात होते का दर्शनाला?
नाही, मी पोटात होतो त्यावेळेस आईच्या.
अच्छा, आईच्या.
हां.
बर.
त्याच्यामुळं मला जे आहे लहानपणापासूनच म्हणजे प्रसाद आहे.
हो, प्रसाद.
आणि मी अमरावतीला ज्यावेळेस आलो त्यावेळेस मी 1 रुपयाने आणला.
हो. अमरावतीला येण्याचं कारण कसं झालं?
अमरावतीला यायचं कारण म्हटलं म्हणजे घरची परिस्थिती एकदम नाजूक होती.
अच्छा.
चला बाबा मोठ्या शहरात जाव, त्याच्यामुळं मामाकडे राहिलो का.
हो. किती भाऊबंद आहे तुम्ही?
आम्ही तिघं भाऊ.
असं का?
हां.
तुम्ही बाबाजी असताना पोटात होते आईच्या, पाहण्यात नाही आलं?
हां. नाही.
अच्छा. जन्म कोणत्या वर्षीचा आहे?
1966.
अच्छा.
हां.
मग तुम्हाला समजे नाही तेव्हा?
नाही.
लहानपणी आई वडिलांनी नेलं असून तुम्हाला पण समजे नाही?
हां बस. नाही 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 नाही, मी पोटात म्हणजे लहानपणी मला पाहिलंच नाही आहे.
नाही.
नाही.
अच्छा.
त्याच्यामुळं मी ज्यावेळेस आलो हे ना एवढं काही आता शून्यातून मी विश्व निर्माण केलं, हे लहानुजी महाराज.
हो हो. आधी तुमचं हे असंच एवढं मोठं भव्य दिव्य दुकान होतं का तुमचं बॅग?
मी फुटपाथवर 30 वर्ष होतो.
बा, म्हणजे अंदाजे कोणत्या वर्षी जवळपास?
1987पासून तर जवळजवळ समजा ते 2001पर्यंत फुटपाथ होतो.
हो. बरं, हे दुकान तुम्ही एकट्यानं सुरू केलं की आणखी सोबती होते कोणी?
नाही नाही, एकट्याच सुरू केलं, महाराजची कृपा.
हो का? आणि बाकी भाऊ घेऊ?
भाऊ आहे, भाऊ गावाला, एक भाऊ गावाला राहते, एक भाऊ इलेक्ट्रिकचं काम करते.
हो
आणि इथं बसाले म्हणजे खूप मोठं हे आहे लहान मुलांना.
हो. कृपाच आहे तुमच्या. तर तुम्हाला आताही साक्षात्कार घडते का बाबाजीचे? सांगा एखादा साक्षात्कार.
मला हे दुकान भेटलं नव्हतं, हे दुकान पाहिजे होतं मला.
अच्छा. हो.
मी सर्वात म्हटलं का ह्या स्पॉट पाहिजे मला.
हां.
मग त्यांनी म्हटलं का हे मी माझ्या नातेवाईकाला दिलं. तर महाराजांना प्रतीक्षा केली
हो
की बाबा मला हे दुकान पाहिजे.
हो.
गेलेलं दुकान मला हे वापस भेटलं.
भेटलं. हे कोणाची जागा होती आधी?
म्हणजे सुरुवातीला इथे होते.
नाही नाही, हे मी विकत घेतलं होतं, पण
हे नाही.
हम्म.
हा स्पॉट मला दिला.
हां.
हा हा, वेगळा.
मला मोची गल्लीतला स्पॉट दिला होता.
असं असं.
असं का?
हां, पण ज्यावेळेस 2 वर्षानंतर पैसे ज्यावेळेस भरले मी, तर योगायोग असे योग आले की मला हेच दुकान मिळालं.
हो. <laughs> बाबाजी, जे इच्छा होती तुमच्या मनात, अंतर्मनात,
तेच.
हां,
तेच इच्छा पूर्ण केली बाबाजीने. वा.
अजूनही मला म्हणजे असं कोणतं काम जर पडलं का बाबा पैसे पाहिजे आपल्याला 10 लाख रुपये, 20 लाख रुपये,
हम्म.
हो
कोणती खरेदी अटकली तर बाबाजीचं स्मरण करा, पूर्ण काम निघून जाते,
हो. बस काम होऊन जाते.
काम होऊन जातं.
हां.
काहीच नाही वाटत.
बरं बरोबर.
त्याची कृपा,
असं.
ते कृपा असतो मग.
तर हे दुकान लावलं तेव्हा तुमचे वडील होते काय?
नाही नाही, 1982मध्ये वडील वारले.
अच्छा. बाबाजीला भक्ती होती तुमच्या लहानुजी बाबाची, आणि आईला जास्तच असं.
हां, आईले.
हो का?
आणि विशेष म्हटलं म्हणजे टाकरखेडला आईचे मावसभाऊ राहायचे साक्षी पेठे,
कोण? पेठे. हो, मधुकरराव पेठे काय?
मधुकर बाबारावजी पेठे, त्याचे मोठे भाऊ वारले.
अच्छा, मधुकरराव.
हां, ज्यावेळेस आई सांगत होती मला, ते लेकरं वाचत नव्हते,
हो,
लेकरं वाचत नव्हते, म्हणून आई बाबाजीकडे गेली होती.
वाचत नव्हते. बर. हो
तर परिस्थिती नाजूक असल्यामुळं त्याची बंडी, याचा बैल, त्याची पुराणी असं करून गेले होते.
हो हो हो.
तर सर्व लोक असे वापस चालले होते, म्हणजे आई सांगत होती
हां.
बापरे.
वापस चालले होते. तर म्हटलं मग तुम्ही कसे चालले भाऊ?
हो
तर म्हटलं मग आम्ही तिथपर्यंत जातो,
हो
भेटो की नाही भेटो.
हो.
तर बाबाजी आले म्हणे आणि 3 काड्या मारल्या म्हणे पाठीवर आईच्या,
हां. बा, आईची.
रे सांगा.
3 काड्या मारल्या. म्हटलं म्हणे का तू भावाच्या घरी थांबू नको, सरळ गावले जा.
हां. असं असं.
तसा.
जशी म्हणजे बंडी सोडली म्हणते तर 4 दिवसाची झडी होती म्हणते हे, हां, पाण्याची
हां. हो, झडी.
अरे वा.
नदी नाले एक झाले होते म्हणते, ते महाराज समजे म्हणते.
हो हो.
थांबू नको बा, अटकून पडशील इथं.
थांबू नको इथं. हां, मग 3 काड्या मारल्यानंतर मी, भाऊ आणि बहीण असे 3 काड्याचा
3 काड्याचा प्रसाद आहे या.
तो आहे.
<laughs> असं असं हा
असं त्याचं हे आहे.
बस.
प्रसाद आहे तुमच्या आईला भेटलेला.
तेव्हा म्हणतात साक्षात्कार.
बा
आणि विशेषतः म्हटलं म्हणजे आमच्या इथं आमचे काकार आहे, तो म्हणे तुला म्हणे टाकरखेडचीच पोरगी भेटत म्हणे.
हो हो,
हां,
असं
माझी टाकरखेडची सासरवाडी आहे, पेठे.
हो का? कोण पेठेच आहे काय?
हां,
अच्छा, पेठेचीच मुलगी केली तुम्ही.
अशी
अच्छा, तुमचं टाकरखेडला तर आता नेहमीच जाणे येणं असन.
हो, महाशिवरात्रीला जातो मी.
हो, महाशिवरात्रीला जो आता जयंती उत्सव आहे, पुढे जयंती उत्सव, बरोबर आहे.
हां हां, तो दरवर्षी जातो, दरवर्षी.
आता अलीकडे संस्थांनी काय केले, एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत हाती बांधकाम घेतलेलं आहे हाती.
हां
आणि आता त्या दिवशीच बार्शीच्या दिवशी कार्तिकीची बारस होती का नाही आता, त्या दिवशीला प्रत्यक्ष उद्घाटन झालं. उद्घाटन भूमिपूजन तर आधी झालंच होतं.
हां हां
तर मी आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलच्या माध्यमातून प्रत्येक लहानू भक्ताला, आता तुमची मुलाखत हे अनेक लहानू भक्त ऐकत असतात, तर फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती.
हां हां, बिलकुल. काही
बाबा तर काही मागत नव्हते, मागत होते का बाबा?
आपण नाही, आपण त्या मागत नाहीत ना.
पैसे फाडून फेकत होते? नाही. तर लहानू प्रसादालय करता आपण तिथे यथाशक्ती दान करावं.
हां हां,
प्रत्येक लहानू भक्तांना मी असं या माध्यमातून आवाहन करत असतो.
जरूर करू.
गोसेवा, अन्नदान आणि गुरुदक्षिणा ह्या शाश्वत योजना सुरूच आहे संस्थांच्या.
गुरुदक्षिणा आपल्या पुरा परिवाराच्या आहे माझ्या.
हो, तर त्याच पद्धतीचं हे एक पुढल्या पिढीसाठी, आपल्याच पिढीसाठी एक फार मोठं काम संस्थांना हाती घेतलेलं आहे.
हां,
तर त्याकरता यथाशक्ती आपण प्रसादालयाकरता सुद्धा दान केलं पाहिजे सगळ्या लहान भक्तांना. हे एक असं आव्हान या माध्यमातून मी करत असतो. आणि बाबांच्या कृपाप्रसादामुळं, प्रेरणेमुळं म्हणा, तुमचा आम्हाला पत्ता लागला, बाबांच्या
म्हणजे त्याचीच कृपा आहे आपल्या हातावर.
त्याची कृपा.
प्रेरणेनंच लागला आणि आज प्रत्यक्षात.
आणि विशेष विशेष म्हटलं म्हणजे माझं दुकान असो, फ्लॅश सिस्टीम असो, माझी सर्व त्याच्यातून गेलो
हो हो,
हो.
मी. फ्लॅश सिस्टीमही काढली, त्याला मी नाव आहे लहानुजी अपार्टमेंट, मकानलाही लहानुजीच आहे,
अच्छा, हा, पहा, अच्छा,
मकान कुठं आहे?
मकान महेंद्र पाणी.
महेंद्र कॉलनी.
हां, लहानुजी कृपाच आहे. आणि
अच्छा.
आणि
तिन्ही दुकान आहे माझे, तिन्ही दुकानात लहानुजी मला फोटो देऊन तुम्हाला.
बरोबर, तुम्ही प्रत्यक्ष मानता ना बाबाला, आणि बाबाची कृपा खरोखर खरोखर आहेच तुमच्यावर बाबांची.
हो, बरोबर. मानणारा माणूस कधी
तर दादा, आज तुम्ही जे काही अनुभव बाबांचे सांगितले तुमच्या जीवन प्रवासात आलेले, आईच्या उदरात असताना तुम्हाला प्रसाद भेटला बाबांचा, आणि आईला ज्या 3 काठ्या मारल्या, पुत्र वाचत नव्हते, संतान होत नव्हती, किती मोठा साक्षात्कार तुमच्या
हो,
खूप मोठा.
कुटुंबावर आहे. तर याबद्दल सविस्तर माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा. समर्थ लहानुजी महाराज की जय.
महाराज.
हां, त्याच्यानंतर कोणते अनुभव आहे दादा सांगा.
त्यांच्यानंतर अनुभव असा की आता माझी जी मिसेस आहे टाकळखेडची असल्यामुळंच नाही तिला म्हणजे खूप म्हणजे एकच आहे का फक्त भक्ती
हो. हो. भक्ती. हो.
लहानुजी महाराज.
हो.
बरोबर आहे.
हां. आणि माझं ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस माझ्या सासऱ्याला काय विषय काय नाही, लहानुजी महाराजची कृपा म्हटलं, माझ्याजवळ काहीच नव्हतं, शून्य होतं.
हो. बरं. हो.
असं समजा का माझ्याजवळ स्टोव नाही, पलंग नाही, काहीच नाही, पण
हो.
अरे बाबा!
मुलगी द्यायची म्हणजे इथंच.
असं.
हां, मुलगी द्यायची म्हणजे इथंच.
वा. हम्म.
हां, त्याच पोराला मुलगी द्यायची.
हम्म.
बरोबर आहे.
आणि आपण पहिलेपासून त्या मार्गी असल्यामुळं
हो.
हं.
सांगतो मी प्रत्येकाला हे सांगतो का तुम्ही फक्त महाराजाची भक्ती करा, बाकी तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी नाही पडत,
भक्ती करा. हा.
कमी नाही पडत.
<laughs>
कधीच पडणार नाही.
पडणारही नाही.
फार मोठं उदाहरण आहे तुमचं.
हां, आणि ना बिमारी येणार.
कधीच नाही, कधी नाही.
हम्म.
हां, ना बिमारी येणार तुम्हाला, ना काही येणार.
कधीच नाही.
हो. हे एक प्रकारचं तुम्ही सगळ्या भक्तांना आव्हानच करून राहिले आपल्या
हां हां हां.
हं.
चॅनलच्या माध्यमातून.
मग म्हणजे तुम्हाला बिमारी म्हणून दिसणारच नाही.
हो.
बरोबर.
मला तरी असं वाटते का मी इतक्या वर्षाचा, माझं 56 वय आहे,
हो.
हं.
मी आजपर्यंत मी कोणत्या दवाखान्यात ॲडमिट झालो असं हे मला अजून कल्पना नाही, किंवा मी 2 दिवस घरी झोपलो असं ही मला कल्पना नाही.
नाही.
नाही, बरोबर आहे. कृपा तेवढी आहे.
फार सुंदर असा संदेश दिला बाबाजीच्या भक्तीचा तुम्ही आज. जय गुरुदेव, जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की.
जय लहानुजी महाराज.